नमस्कार. पावसाळा आला की कसं एकदम छान वाटतं, सगळीकडे गारवा.
हो ना, पण या गारव्यासोबतच एक डोकेदुखी पण येते, डासांची.
अगदी. आणि मग डेंग्यूची भीती वाढते. तो एक विशिष्ट डास असतो ना, एडीज इजिप्टी म्हणतात तो.
बरोबर, एडीज इजिप्टी. आणि गंमत म्हणजे हा दिवसा जास्त चावतो, सकाळी किंवा संध्याकाळी.
हो का? अच्छा. आणि हाच डेंग्यू पसरवतो?
हो, हाच मुख्य वाहक आहे. तर आज आपण जरा या डेंग्यूबद्दल बोलूया. म्हणजे त्याची कारणं काय, लक्षणं, बचाव कसा करायचा आणि हो, आयुर्वेदात काय सांगतात याबद्दल ते पण बघू.
उत्तम. म्हणजे लोकांना नेमकी माहिती मिळेल, स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्यायला मदत होईल. पण एक विचारायचं होतं, हा धोका सगळ्यांना सारखाच असतो का?
तसं बघायला गेलं तर इन्फेक्शन कोणालाही होऊ शकतं, पण ज्यांची प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी थोडी कमी असते ना.
म्हणजे लहान मुलं किंवा वयस्कर लोक?
हो, लहान मुलं, वयस्कर लोक किंवा ज्यांना आधीपासून काही आजार आहेत त्यांच्यात डेंग्यू जास्त गंभीर होऊ शकतो, कारण व्हायरस थेट आपल्या इम्युन सिस्टमवर हल्ला करतो. हे महत्वाचं आहे. आणि लक्षणं, ताप तर येतोच, आपण ऐकतो, पण अजून काय काय होतं?
हां, ताप येतो आणि तो पण अचानक आणि खूप जास्त. पण नुसता ताप नाही. त्यासोबत प्रचंड अंग दुखतं, म्हणजे असं वाटतं की हाडं मोडतायत, सांधे दुखतायत खूप, आणि डोकेदुखी.
डोकेदुखी पण?
हो, तीव्र डोकेदुखी, विशेषतः डोळ्यांच्या मागच्या बाजूला जास्त दुखतं. हे एक महत्वाचं लक्षण आहे.
अच्छा, म्हणजे साधं ताप आणि ह्यात फरक आहे.
हो. त्याशिवाय मळमळ, उलट्या होणं, भूक एकदम जाणं आणि प्रचंड थकवा, अशक्तपणा येतो खूप. काही जणांना त्वचेवर लाल पुरळ पण येतात.
अरे देवा, म्हणजे बरीच लक्षणं आहेत. पण सगळ्यात जास्त जी भीती वाटते ती प्लेटलेट्स कमी होण्याची. त्याचं काय? हो, ती खरंच चिंतेची गोष्ट आहे. काय आहे की आपल्या रक्तात प्लेटलेट्स नावाच्या पेशी असतात. त्यांचं काम काय, तर रक्त गोठायला मदत करणं. म्हणजे कुठे जखम झाली तर रक्तस्राव थांबतो.
हां हां
डेंग्यूचा व्हायरस काय करतो, तर या प्लेटलेट्स कमी करतो. एकतर त्यांचं उत्पादन कमी होतं किंवा त्या नष्ट होतात.
आणि मग?
मग त्यांची संख्या खूप कमी झाली की धोका वाढतो. अगदी छोट्याशा माऱ्याने पण रक्तस्राव होऊ शकतो आणि प्रचंड अशक्तपणा येतो. हा नेहमीचा थकवा नाही, खूप जास्त असतो.
बापरे! म्हणजे लक्षणं दिसली की लगेच डॉक्टरकडे जायला हवं. पण हे होऊच नाही म्हणून काय करता येईल? म्हणजे प्रतिबंध.
अगदी. प्रतिबंध महत्वाचा आहे आणि उपाय सोपे आहेत खरं तर. सगळ्यात पहिला म्हणजे घरात किंवा आसपास पाणी साठू देऊ नका.
कुंड्यांमध्ये, टायर्समध्ये वगैरे.
हो, कुंड्या, टायर, फुटलेल्या बाटल्या, ड्रम, कुठेही स्वच्छ पाणी साठलं की हा एडीज डस तिथे अंडी घालतो. त्यामुळे पाणी साठू देऊ नका.
आणि काय?
अंग झाकणारे कपडे घाला, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी बाहेर पडताना.
गरज वाटली तर डास पळवणारी क्रीम्स लावा, खिडक्यांना जाळ्या बसवा, परिसर स्वच्छ ठेवा, हे खूप गरजेचे आहे.
बरोबर. हे झाले प्रतिबंधाचे उपाय. पण समजा झालाच डेंग्यू, तर अनेक जण आयुर्वेदिक उपायांचा पण विचार करतात. त्यात काही तथ्य आहे का?
आयुर्वेदामध्ये विषमज्वर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ताप यासाठी अनेक उपचार सांगितले आहेत. डेंग्यूसाठी थेट असा उल्लेख नसला तरी तापाची लक्षणं कमी करायला काही वनस्पती मदत करतात असं मानलं जातं.
उदाहरणार्थ?
विषमज्वर नाशक काढा म्हणून मिळतो. तो ताप कमी करतो आणि शरीरातली विषद्रव्ये बाहेर टाकायला मदत करतो असं म्हणतात. मग महासुदर्शन काढा आहे, तो ताप, अंगदुखी, अशक्तपणा यासाठी गुणकारी समजला जातो. दिवसातून दोनदा घेतात.
आणि ते पपईच्या पानांचा रस, त्याची खूप चर्चा असते प्लेटलेट्ससाठी.
हो, बरोबर. पपईच्या पानांचा रस प्लेटलेट्स वाढवायला मदत करतो असा अनेकांचा अनुभव आहे. काही छोटे अभ्यास पण झाले आहेत, पण यावर अजून मोठ्या प्रमाणावर सायंटिफिक रिसर्च व्हायला हवा. तरी पण दिवसातून दोन वेळा दोन दोन चमचे रस घ्यायला सांगतात. त्यासोबतच गुळवेल म्हणजे गिलॉय, तुळस, सुंठ यांचा काढा पण इम्युनिटी वाढवायला चांगला मानला जातो. गिलॉय तर इम्युनो मॉड्युलेटर आहे असं म्हणतात.
म्हणजे हे पारंपरिक उपाय पण आहेत, पण यासोबत डॉक्टरांचा सल्ला आणि बाकी गोष्टी पण महत्वाच्या, बरोबर?
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण विश्रांती. डेंग्यू झाला की शरीराला आराम हवा, काही स्ट्रेस नको आणि भरपूर द्रवपदार्थ घ्या.
म्हणजे पाणी.
हो, साधं पाणी, नारळ पाणी, लिंबू सरबत, ताजी फळांचे रस, भाज्यांचं सूप हे सगळं घेत राहा. याने डिहायड्रेशन होत नाही आणि टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते. आहार पण हलका, पौष्टिक घ्यावा.
म्हणजे एकूण काय, डेंग्यू गंभीर असला तरी वेळीच लक्ष दिलं, उपचार घेतले, प्रतिबंधाचे उपाय केले तर आपण त्याला नक्कीच आटोक्यात आणू शकतो.
बरोबर. स्वच्छता, डासांना प्रतिबंध आणि आपली इम्युनिटी चांगली ठेवणं यावर भर हवा.
सारांशाच की प्रतिबंध आणि वेळेवर उपचार महत्वाचे आहेत. आयुर्वेदिक उपाय पण डॉक्टरांच्या सल्ल्याने मदत करू शकतात.
अगदी.
पण मला एक प्रश्न पडतो नेहमी. हे सगळं आपल्याला माहीत आहे, प्रतिबंधाचे उपाय सोपे आहेत, पारंपरिक ज्ञान पण आहे आपल्याकडे, तरीसुद्धा दर पावसाळ्यात डेंग्यू एवढं मोठं आव्हान का बनतो आपल्यासमोर? यावर विचार करायला हवं असं नाही वाटत?